खरं तर इथे निलंगेकर कुटुंबातली लढत हा दरवेळी चर्चेचा विषय असतो. काय राजकारण चाललंय सध्या तुमच्या निलंगा जिल्ह्यात?
अभय साळुंके आहेत आणि संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आहेत, या दोघात लढत चालू आहे.
क्रिकेट के जैसा मैच है, देखना जो जीता वही सिकंदर.
मुकाबला तो टक्कर का होगा.
हवा आमच्या मते संभाजी पाटलाची हवा.
जितनी तारीफ संभाजी भैया की करे उतनी निलंगा में कमीच है.
पण म्हणावा तसा विकास अजून निलंग्याचा झालेला नाहीये.
वन साईड अभय दादा, यांच्यापेक्षा जास्त कामं पाहिजे असेल तर अभय दादा ऑप्शन एकच.
जर काँग्रेस एकत्र असलं असतं तर काटेकी टक्कर झाली असती.
आता जी आमच्या घरचे मोठे म्हणाल तीच आम्ही करणार.
जिचं काम चांगलं असेल ते लोक तेवढा निवडून देईल.
परंतु निलंग्यात रोजगार नाही.
आता बाहेर आम्ही जाऊन नोकऱ्या करतोय. जर इथंच उद्योगधंदे जर निर्माण केले, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, भरपूर पदं रिकामी आहेत.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले का तुम्हाला?
शेतामध्ये काम करताना एवढं त्या भावाला आम्ही प्रेमानं बोलतो आणि त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे.
म्हणजे बहिणीला द्यायचं आणि भाऊजीच्या खिशातून पैसे काढायचे, हा दिवसा ढवळा डाका आहे. काम दिल्यानंतर आम्ही बहिणी बघू, लाडका भाऊ बघू, जावाई बघू आणि तुम्हाला काही योजना नाही.
तर बहिणींसाठी पण ते सुरक्षेचा पण प्रश्न त्यांनी व्यवस्थित विचार करायला पाहिजे.
तुला सामना टफ आहे का वन साइड?
नाही नाही, टफ आहे. वन साइड सांगू शकत नाही, टफ आहे.
आपण सध्या आलोय निलंगा विधानसभा मतदारसंघात. महाराष्ट्राला शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या रूपाने एक मुख्यमंत्री देणारा हा विधानसभा मतदारसंघ. खरं तर इथे निलंगेकर कुटुंबातली लढत हा दरवेळी चर्चेचा विषय असतो. यंदा लढतीचं चित्र तसं स्पष्ट झालंय तसं स्पष्ट झालेलं नाही, कारण अशोकराव पाटील निलंगेकर यांची नाराजी सुद्धा चर्चेत आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे इथली फाईट यंदा संभाजीराव पाटील निलंगेकर जे इथले विद्यमान आमदार आहेत, राज्यात मंत्री सुद्धा राहिलेत, ते विरुद्ध अभय साळुंके यांच्या विरोधात एक नौका चेहरा अशी होणार आहे. आपण इथल्या स्थानिक लोकांकडून जाणून घेऊयात. आपण आता शिवाजी महाराज चौकातल्या बाजारपेठ भागात आहोत. इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं काय, निलंगा विधानसभा मतदारसंघात नेमकी हवा कुणाची याबद्दल बोलूयात. एक दादा आहे तिथं. काय दादा, काय सांगाल, काय राजकारण चाललंय सध्या तुमच्या निलंगा जिल्ह्यात किंवा निलंगा निलंगा विधानसभा मतदारसंघात?
निलंगा मतदारसंघामध्ये चांगलंच वातावरण आहे, पर काय सांगू शकत नाही. आता इथं अभय साळुंके आहेत आणि संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आहेत, या दोघात लढत चालू आहे आणि इथलं भरपूर काही कामं झालेले आहेत. तर संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबाला आमची एवढीच विनंती आहे की आमच्या निलंग्यामध्ये लय बेरोजगारी आहे, निलंगेकर साहेबांनी ह्याच्याकडं जरा लक्ष घालावं. आणि आमचं दुसरं काय म्हणणं नाही. आणि निलंग्याची जनतेचा फक्त हेच कॉल आहे की आपण निलंग्यामध्ये भरपूर कामं केलेले आहेत, फक्त प्रश्न आहे रोज बेरोजगारीचा. तर आमचे संभाजीराव पाटलांना आणि कोणी बी उमेदवार असू दे, कोणी बी जिंकून येऊ दे, तर आमची त्यांच्यापासून अपेक्षा हेच आहे की आपल्याला निलंग्यामध्ये प कसं रोजगार आणू शकतो, लोकांसाठी का करू शकतो. आपल्या भरपूर निलंग्यामध्ये काय प्रमाणे जागे रोडं नाहीत. आप अजून आम्ही आमच्या इथले काही आमचे यंग जनरेशन पुणा मुंबई येतं लय लोक प पोरं कामाला, तर आता घरदार सोडून त्यांना बाहेर जावं लागतं आहे. तर आमचा निलंगेकर जो जो कोणी बी उमेदवार असेल तर त्यांचा आमचा जो बी जिंकून येऊ दे, आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण बाबा निलंग्याकडे जरा लक्ष द्या.
पण दादा मला सांगा, आता इथून अभय साळुंके अभय साळुंके ते रिंगणात आहेत, संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत, परत अशोकराव पाटलांची पण चर्चा आहे की नाराज असल्याची. काय राजकारण काय सुरू आहे इथं, जरा राजकारण समजून सांगा की आम्हाला.
आता तेवढं सांगायचं म्हणल्यावर भाई आम्ही काय तेवढं तिच्यावर काय केलं नाही काय.
पण इथले नागरिक म्हणून काही अंदाज असेल की तुम्हाला?
हा अंदाजा म्हणजे कसं आहे, शिव अशोकराव पाटील निलंगेकर साहेब काँग्रेसचे वरिष्ठ आहेत, तर अभय साळुंके बी आता प प महायुतीनं मनसेमध्ये होते, नंतर शिवसेनामध्ये आले, मग एक पाच वर्ष पाच सहा वर्ष झाले काँग्रेसमध्ये आले. पर अभय साळुंकेमध्ये आड अभय साळुंकेला तिकीट द्यायचं आमचं म्हणणं हे आहे की फक्त अभय साळुंकेनं काही ठिकाणी आंदोलन केले, रस्त्यावर आले लोकांवर, ते आंदोलन केल्यामुळे ते प पार्टीने त्यांचं क क काम बघून त्यांना ती उमेदवारी दिली असेल हे आम्हाला असं वाटतंय.
पण मला सांगा, सगळीकडे अशीच की चर्चा आहे की अमित देशमुखांनी जोर लावला होता साळुंक्यांना तिकीट मिळावं म्हणून अशोकरावांच्या जागी. मला सांगा, इथली लढत निलंगा वर्सेस लातूर, देशमुख विरुद्ध निलंगेकर अशी आहे का?
निलंगेकर वर्सेस देशमुख नाही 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 ते आम्हाला ते नाही सांगायचं नाही. कसं निलंगा लातूरमध्येच आहे, लातूरमध्ये फक्त निलंगा तालुकाच नाही, उदगीर बी आहे, अहमदपूर बी आहे, औसा बी आहे, प्रत्येक आहे. ते बोलण्याचं बोल वेगळं बोलणारे वेगळं बोलतात, तसं काय नाही. जिचं काम चांगलं असेल ते लोक तेवढा निवडून देईल. बाबळगाव निलंगा तसं काय नाही, जिचं कामला चांगलं असेल त्याला लोक मतदान घालणार.
इथला सामना टफ आहे का वन साइड आहे?
नाही नाही टफ आहे, वन साईड सांगू शकत नाही, टफ आहे.
दादा, तुला काय वाटतं इथं कुणाची हवा आहे?
भयानं जी म्हणले ते खरंच म्हणले. कसं आहे मामला, अं, मुकाबला तो टक्कर का होगा, इतना ही हमारा बोलना है.
पण इथं hava kunachi, निलंगेकरांची आहे का साळुंक्यांची आहे का देशमुखांची आहे का अशोकरावांची?
ये हम नहीं बोल सकते क्योंकि सब अ, जनता के दिल पे है, जो जनता डिसाइड करेगी वही होगा. क्योंकि हमारा ऐसा देखना है कि टक्कर का ही मुकाबला होगा.
तुझ्या मनात काय सांग की?
माझ्या मनात माझा पहिला मतदान आहे. आता जी आमच्या घरचे मोठे म्हणाल तीच आम्ही करणार.
काय म्हणतायत तुझ्या घरातल्या मोठ्यांमध्ये काय चर्चा सुरू आहे सध्या?
आमच्या घरातल्या पप्पा ते म्हणतात जी आपल्यासाठी कामं चांगले केलेले आहे त्याला मतदान टाकावे.
कुणी केलंय चांगलं काम या निलंग्यात?
कामं तर लई भरपूर झालेले आहे निलंग्यात, परंतु निलंग्यात रोजगार नाही. निलंग्यातले जी आसपासचे खेडेचे खेडे आहेत तिथले पोरं मुंबई पुणे असं कामाला जातात. त्यांच्या घरी जर कोणी वारलं तर त्यांना ते त्यांचं तोंड अं, बघू वाट अं, दिसत नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की निलंग्यात अं, कुणी बी जिंकून येऊ दे, त्यानं रोजगार आणा.
रोजगार सोडला तर बाकी ओके मध्ये का सगळं?
एकदम ओकेमध्ये आहे.
त्या दादाचं असं म्हणणं आहे की इथं विकास कामं झाली आहेत पण इथं रोजगाराचा जो मुद्दा आहे तो प्रभावी आहे. दादा, काय वाटतं तुम्हाला? अच्छा, दादा बोलायच्या ह्याच्यात तयारीत नाहीत, पण तुम्ही सांगा काय वाटतं निलंगा विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे?
वन साईड अभयदादा
अभय दादांची. कशामुळं?
वाटतंय असं, कारण परि परि परिवर्तन
नाही पण कशामुळं, काहीतरी कारण असेल. परिवर्तन पाहिजे म्हणजे मागच्या मागच्या काही वर्षात कामं झाली का नाही झाली?
कामं झाली आहेत तसे, पण ह्याच्यापेक्षा जास्त कामं हव पाहिजे असेल तर अभयदादा.
ऑप्शन एकच.
या दादांचं असं म्हणणं आहे की मागच्या काही वर्षांमध्ये कामं झाली आहेत, पण याच्यापेक्षा जास्त कामं जर हवी असतील तर मतदारसंघात परिवर्तन घडवण्याकडे त्यांचा कल आहे. एक मावशी मावशी दिसतात आपल्याला, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू, बघू त्या बोलतात का. मावशी, ओ मावशी, तुमच्या निलंग्यात काय वातावरण सध्या?
नाही, मला बोलता येत.
मावशी काय बोलायला तयार नाही. आपण प्रयत्न करू इकडच्या भागात जायचा. इथे एक पानाचा स्टॉल आहे, प्रचंड गर्दी त्या पानाच्या स्टॉलवर, मी मगाचपासून बघतोय. मामांना विचारू, काय मामा, काय हवा निलंग्यात, कुणाची हवा आहे सध्या?
आता ते राजकारणचं आपल्याला माहिती नाही ना.
पण कानावर पडत असेल, नाव दिसत असेल की.
तसं काय नाही, राजकारणचं काय आहे आपल्याला.
बरं, मामा राजकारणाबद्दल बोलायला तयार नाहीत, पण मामांच्या आपण पानाबद्दल बोललं पाहिजे. परत आता पानाबद्दल सांगा मला, हे तर मी मगाचपासून बघतोय तुमच्याकडे एवढी गर्दी का हो?
हो, गर्दी आहे.
मी इकडे एका दादांना विचारलं, ते म्हणले यांचं पान लय फेमस आहे. असे दिवसाला किती पानं विकता तुम्ही?
पाच सहा कवळी होतं.
किती?
पाच सहा कवळी.
पाच सहा कवळी म्हणजे एकूण किती हजार किती हजार किंवा कितीशे पानं विकता?
ते काय <laughs> माहीत नाही आता ते.
पण काय खास असतो तुमच्या पानात एवढं?
काय चुना का दुसरं काय.
आणि इथं काय तुम्ही हाताने बनवता सगळं मटेरियल, काय कसं काय करता?
हातानंच तयार करतो समजा.
कुठल्या पानाने खतरनाक किक बसती हो? सांगा की, मी बनवायला नाही लावत, पण सांगा की.
नाही, जायचं नमाजला.
म्हणजे काय काय टाकलं की किक बसते पानात?
काय का तर चुना आहे, दुसरं काय.
फक्त कात आणि चुन्यावर खेळ रंगवता सगळा.
हम्म.
मग राजकारणाच्या खेळाबद्दल काहीतरी बोला की.
नाही, आपण राजकारणाचा खेळ काय करायचा ते, <laughs> आपला आपला खेळ चालू आहे इथं.
मामा म्हणतायत आपल्याला राजकारणाच्या खेळाबद्दल काय काय करायचं, आपला आपला खेळ चालू आहे. तर इथं बघायचं म्हटलं तर इथं यांच्या हातचं पान खायला प्रचंड गर्दी आपल्याला दिसते. मावशी ऐका की, लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले का तुम्हाला?
भेटले भेटलेत.
कसं वाटतं ती लाडकी बहीण योजना आली तर?
लय खूप चांगलं वाटतं. लाडक्या बहिणीला पैसे आल्यावर आम्ही सगळे साडी घेतलो. शेतामध्ये काम करताना एवढं त्या भावाला आम्ही प्रेमानं बोलतो आणि त्यांनाच आम्ही मदत करणार आहे.
कुठल्या भावांना? लाडका भाऊ कोण आहे तुमचा? तीन भाऊ आहे तिकडे सरकारमध्ये, पण लाडका भाऊ कोण आहे तुमचा?
आणि ती माहिती आहे आम्हाला. हाय माहिती आहे आम्हाला, आम्ही सांगत नाही. जो माहिती आहे ना, जो पैसा टाकतो ना त्याच भाऊला आम्हाला माहिती आहे.
पण मला सांगा, आता तुम्ही राज्यातलं सांगितलं की राज्यात तुमचे तीन लाडके भाऊ आहेत, पण इथं निलंग्यात कोणाचं नाव चाललंय? निलंगेकरांचं चाललंय का साळुंक्यांचं चाललंय? मावशींचं म्हणणं आहे की त्यांना स्थानिक माहीत नाही, पण त्यांना लाडकी बहीण योजनेचा आनंद झाला, त्या पैशातून साड्या घेतल्या, त्यामुळे त्या खुश आहेत. मावशी, तुम्हाला आले का लाडक्या बहिणीचे पैसे?
हां, आल्यात मग. आल्या, चांगलं वाटलं.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं माय.
मग काय वाटतं आता सरकारने चांगलं केलं काम आहे, कसा फरक पडेल मतदानात त्याचा?
चांगलं पडतंय, चांगलं पडतंय.
इकडे निलंग्यात कोणाचं नाव आहे तुमच्या कानावर सतत?
आता आम्हाला माहीत नाही माय, ती आम्हाला कळतं ना की.
ताईंचं म्हणणं आहे की त्यांना स्थानिक राजकारण माहीत नाही, पण त्यांना निलंग्यात हवा जरी कुणाचे माहीत नसलं तरी त्यासुद्धा लाडकी बहीण योजनेमुळे खुश आहे. एक तरुण मतदार आहे ताई आपल्यासोबत, ताईशी बोलायचा प्रयत्न करू. ताई, काय वाटतं तुला लाडक्या बहीण योजनेबद्दल?
मला भेटलेच नाहीत पैसे.
मग तू नाराज आहेस सरकारवर का अप्लायच केलं नव्हतं?
माझं वय बसलं नाही त्यामुळे भेटले नाही.
काय वाटतं का तुला एकंदरीत काय हवं या निलंगा विधानसभा मतदारसंघात? तुमच्या तरुणांचे प्रश्न काय तिथल्या?
पहिलं म्हणजे रस्ता त्यांनी व्यवस्थित करायला पाहिजे. आमच्या गावचा पण रस्ता खूप खराब झाला आहे, तर अ, रस्त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपला मराठवाडा भाग असल्यामुळं पाण्याची टंचाई असते सतत, त्यामुळे पाणी पुरवठा पण व्यवस्थित केला पाहिजे.
मला सांग, एका बाजूला सरकारनं लाडकी बहीण योजना आणली आणि दुसऱ्या बाजूला अत्याचाराच्या घटना पण चर्चेत आला, या सगळ्याबद्दल काय वाटतं एक तरुणी म्हणून?
लक्ष द्यायला पाहिजे प्रत्येक आ- आज महिलांसाठी त्यांनी ही योजना तयार केले, लाडकी बहीण म्हणतात, तर अ, बहिणींसाठी पण ते सुरक्षेचा पण प्रश्न त्यांनी व्यवस्थित अ, विचार करायला पाहिजे त्या बाबतीत, एवढंच.
ताईचं म्हणणं आहे की जसं आर्थिक लाभ देणारी योजना आणली किंवा तो विचार केला तसाच सरकारने आपण विचार केला पाहिजे की सुरक्षितता कशी असेल महिलांसाठी. हो मामा, तुम्हाला काय वाटतं या निलंगा विधानसभा मतदारसंघात सध्या कुणाची हवा आहे?
हवा आमच्या मते संभाजी पाटलाची हवा आहे.
कशामुळे हवा आहे त्यांची?
का आपल्यासारखा माणूस समजायला समजून घेऊन चालणारा माणूस आहे, योजना आणणारा, वरी जाणारा, म्हणजे प्रयत्न करणारा माणूस आहे.
शेतकरी आहे का तुम्ही?
हा, शेतकरी.
सोयाबीनला हमी भाव मिळाला का?
मिळाला, जाहीर केल्यात मिळेल, भेटेल, पण चांगला माणूस आहे ना.
आता तिकडे एक मामा मागाशी मला म्हणत होते की शेतकरी वर्ग नाराज आहे, तुम्हाला वाटतं का नाराज आहे?
नाही नाही, शेतकरी सदाच नाराज होते, पण चांगला आहे. हं, शेतकऱ्याचं काही नाही, शेतकऱ्याला किती दिलं तर कम पडत नाही.
अहो असं नाही, पण मागणी तर असणार की.
हा आहे, मागणी आहे, भेटला लय चांगला आहे. शेतकऱ्यांना कष्ट करावं, कष्ट केल्यावर भेटतंय. हा, उगाच बसून भेटत नाही.
अच्छा, दादांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी कष्ट केल्यावर भेटतं, उगा बसून भेटत नाही. पण त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की काही योजना आल्यात, काही योजना येतील. मामा, इकडे कुणाची हवा आहे सध्या
हं, काय गो, आम्हाला येत नाही सांगायला.
सांगा की. अहो सांगा की, त्याला काय होतंय? मामा जरा लाजतायत आपल्याशी बोलायला. काही तरुण मतदार आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. काय वाटतं निलंगा विधानसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे सध्या?
सध्या आता मी पुण्यावरून आलो आहे, सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत इथं. मी आकाश रामराव बिसे, इथं जवळच्याच खेड्यामध्ये राहतो, वडगावमध्ये. माझे वडील शेतकरी आहेत, तर शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे मी. तर आत्ता सध्या इथं निलंगा तालुक्यामध्ये बघायचं गेलं तर मागच्या दहा वर्षापासून संभाजीराव पाटील इथं आमदार म्हणून आहेत. तर त्यांना टक्कर देण्यासाठी सध्या अभय साळुंके त्यांच्या विरोधामध्ये उभा आहेत. आणि काँग्रेसमध्ये कसं झालं आहे सध्या, आम आपले अशोकराव अशोकराव पाटील अ, ते नाराज आहेत.
अशोकराव.
त्याच्यामुळं काँग्रेसचे जे मतं आहेत ते डिवाईड होणार तिथं आणि त्याच्यामुळं फायदा होणार आहे आपल्या अ, संभाजीराव पाटलांना.
पण मला सांग, आता तू बोलताना म्हणालास की तू पुण्यावरून आलाय, पुण्याच्या तुलनेत निलंग्याचा विकास तेवढा झाला नाही, पण निलंगा बदलला का रे?
नाही, म्हणावं तसं निलंगा बदललेला नाही. इथं भरपूर विकास करण्याच्या अजून संधी आहेत. कोणी आमदार निवडून जर आला इथं, जर इथं आता बघा रस्त्यामध्ये किती ठेले लावलेले आहेत, रस्त्यामध्येच ठेले लावलेले आहेत, कचरा व्यवस्थापन नाही आहे व्यवस्थित, पाणी पुरवठा आता सध्या केला आहे इथं निलंग्यामध्ये, पण म्हणावा तसा विकास अजून निलंग्याचा झालेला नाही आहे. इथं उद्योग उद्योगधंदे जर आता बाहेर आम्ही जाऊन अ, नोकऱ्या करतोय, जर इथंच उद्योगधंदे जर निर्माण केले तर इथला तरुण बाहेर जाणार नाही आणि इथंच अ, उद्योगांना चालना मिळेल आणि इथलीच अर्थव्यवस्था अजून भरभराटीस जाईल. तर अ, हे एक झालं की इन्फ्रास्ट्रक्चर. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर इथं खूप विकास होण्याची अजून संधी आहे. आणि दुसरी गोष्ट जर दुसरी अ, बा- बाजूची अ, नाण्याची दोन दुसरी बाजू म्हणली तर शेतकऱ्यांचा विकास. शेतकऱ्यांचा विकास कोणत्या दृष्टिकोनातून, त्यांना अ, योग्य भावामध्ये अ, म्हणजे त्यांच्या ज्या अ, पिकांना भाव आहे तो सध्या आता सोयाबीनचा भाव बघितला गेला तर आपला पस्तीसशे रुपयेवरती भाव आलेला आहे आणि हमी भाव देऊनसुद्धा अजून सरकारचं अ, फेडरेशन जे म्हणतोय आपण अ, खरेदी अजून स्टार्ट झालेली नाही आहे. शेतकरी त्याच्यामध्ये त्यांचा माल आता घरामध्ये आहे, घरामध्ये असूनसुद्धा अ, विकू शकत नाहीत कारण भाव अ, कमी आहे, त्याचा त्याचा मोबदला भेटत नाही, कारण काढणीसाठी खूप पैसा जात आहे. जवळपास ऐंशी टक्के रक्कम जी शेतकऱ्याची जी कमवतोय, शंभर रुपये कमवत असेल तर ऐंशी रुपये त्याचे अ, काढणीमध्ये जात आहेत.
हे सगळे प्रश्न किती वर्षांपासून प्रलंबित आहेत?
हे खूप वर्षापासून आता म- बघायला गेलं तर मागच्या पाच सहा वर्षापासून हे अ, हमी भाव परत अ, पिकांना अ, व्यवस्थित म- मोल मिळत नाही आहे. हे पाच सहा वर्षापासून चालूच आहे.
पण आता आता मला सांग की तू सुरुवातीला म्हणत होता की ते रस्त्यांचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, उद्योगधंद्यांचे प्रश्न आहेत. लातूर असा जिल्हा आहे की ज्याला दोन मुख्यमंत्री लाभले, विलासराव असतील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, ते तर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार. मग दोन मुख्यमंत्री असून सुद्धा लातूरचं म्हण किंवा निलंगा तालुक्याचं म्हण विकास का नाही झाला? का झाला तो पुरेसा वाटत नाही तुला?
नाही, झालाय विकास झालाय, बऱ्यापैकी विकास झालाय, पण अजून खूप होण्याचे चान्सेस आहेत इथे.
खूप विकास होण्याचे चान्सेस म्हणजे नक्की एक्सपेक्टेशन्स काय तिथल्या तरुणांच्या?
तरुणांचे एक्सपेक्टेशन म्हणजे बघा, हे आता भरपूर तरुण आहेत, ते छोट्या मोठ्याच हुद्द्यावरती इथं काम करतायत, ठेले लावतायत किंवा पगार म्हणावा तसा त्यांना मोबदला मिळत नाही आहे. भरपूर तरुण इथं बेरोजगार आहेत सध्या. आणि शैक्ष शिक्षणाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर आता सरकारचे जे अ, नोकऱ्याचे अ, प्रमाण झालेलं आहे, म्हणजे नोकऱ्या जे नोटिफिकेशन निघतात ते खूप कमी प्रमाणात निघत आहेत आणि अ, थोडं दूर धरा, म्हणावं तसं रोजगार अगोदरच्या सारखा मिळत नाही आहे. म्हणावं तसा रोजगार आणि अ, अ, जे नोटिफिकेशन निघायला पाहिजेत, एम पी एस सी म्हणा, राज्यसेवेत म्हणा किंवा तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, भरपूर पदं रिकामी आहेत, तरी पण त्यांना अजून अ, म्हणावं तसे पदं निघत नाही आहेत. आणि ते पण मुलं अभ्यास करून सध्या आता ते परत दुसऱ्या व्यवसायामध्ये वळण्याचे अ, म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये तेच आहे. म्हणजे आता परत इतक्या दिवस अभ्यास करायचा आणि परत दुसऱ्या व्यवसायामध्ये जायचं म्हणजे त्यांना पण खूप अवघड जाते.
बरं तू
व्यवसाय करायचा तरी कुठला करायचा, कारण त्यांच्याकडे भांडवल नाही आहे.
बरं तू राज्यातल्या समस्यांबद्दल, तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या समस्याबद्दल बोलला. मला एक सांग, या मतदार सध्या संघात सध्या हवा कोणाची?
सध्या हवा बघायला गेली, जर काँग्रेस एकत्र असलं असतं तर काटेकी टक्कर झाली असती, म्हणजे एकमेकाला टक्कर दिली असते त्यांनी. आता काँग्रेसमध्ये फूट झालेली आहे, कारण नाराज आहेत अशोकराव पाटील, त्याच्यामुळं मला वाटते सध्या हवा आहे संभाजीराव पाटलांची.
अच्छा, या दादाचं असं म्हणणं आहे की सध्या संभाजीराव पाटलांची हवा आहे, कारण जी फूट किंवा जी नाराजी असल्याची काँग्रेसमध्ये चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे सध्या मतदारसंघात?
ऐसा कुछ भी नहीं है, जो अच्छा काम करेंगे उसको देंगे. संभाजी भाई भी बहुत अच्छा काम करे वाले हैं निलंगा में. अब abhay salunke भी नए नए हैं, बोल नहीं सकते. अब निलंगे का वातावरण जो है बहुत ही चेंजेस हो गए और अशोक भैया भी बहुत अच्छे इंसान हैं, बहुत अच्छे काम करे वाले हैं और जितनी तारीफ संभाजी भैया की करे उतनी निलंगा में कमी है, क्योंकि निलंगा में आज तक हमारे को कोई भी समाज को कभी कोई भी चीज़ से तकलीफ नहीं हुई. और छोटू भैया पाटिल, उनका भी बहुत अच्छा योगदान है और काम तो क्या है, जो भी आमदार बनेंगे निलंगा में अब तक अच्छा ही काम करे हैं. अब देखना है लोगों के दिल पे है, जिसका जैसा मत होगा वो हिसाब से मतदान करेंगे, लेकिन चांसेस संभाजी भैया के हाँ समझा दे.
सामना टफ होऊ लागला हो काय?
हाँ, क्रिकेट के जैसा मैच है देखना, जो जीता वही सिकंदर, बोल नहीं सकते. लेकिन जो भी काम करे अब आज तक जो काम है संभाजी भैया का, बहुत अच्छा काम है. अब लोगों के दिल की बात अपन बता नहीं सकते किसके दिल में क्या है. सो abhay salunke भी बहुत अच्छे इंसान हैं, ऐसा नहीं कि उन्होंने ये नहीं करे, बहुत अच्छे हैं. अशोक भैया के हमारे बहुत ख़ास दिलचस्प आदमी थे अशोक भैया, बट उनको टिकट नहीं मिलने से थोड़ा वो नाराज़गी हैं. लेकिन अब बोल नहीं सकते, अब ऊपर जो सत्ता में जो कांग्रेस है वो कांग्रेस वाले अब उनके ऊपर डिसाइड रहता है वो किसको देना, कौन से पार्टी को देना. लेकिन अ, हमारे हिसाब से संभाजी भाई is great.
या दादांनी सांगितलंय कुणाच्या मनात काय हे नेमकं सांगता येणार नाही, पण त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की निलंगा विधानसभेतला सामना हा काही प्रमाणात टफ होऊ लागला हो, पण इथं वारं विकास कामांवर पण फिरू शकतं आणि जी आत्तापर्यंतची कामं झाली आहेत त्यावर सुद्धा फिरू शकतं. आपण प्रयत्न करू आणखीन कोण आपल्याशी बोलतंय, कोण आपली मतं मांडतंय. इकडं गर्दी सुद्धा दिसते. ताई, ताई, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले का?
माझं आणखीन वय नाही आहे ना त्याच्यात.
अच्छा, मावशी तुम्हाला मिळाले का?
हो, भेटले.
काय वाटतं या योजनेबद्दल?
भैया, मी नाही सांगू.
मावशींचं म्हणणं आहे की पैसे भेटले. बरं थांबा, तुम्ही सांगा काय वाटतं महिलांसाठी सरकारने अशी योजना आणली की थेट महिलांच्या खात्यात पैसे जायला लागले?
खरं तर ही योजना चांगलीच आहे, पण चांगली नाही. कशामुळे चांगली नाही? बहिणीला तुम्ही दीड हजार रुपये देत आहेत, त्या बहिणीचे भाचे आज आज ते प्रत्येक गावामध्ये सत्तर ते ऐंशी या लो या मुलांना का हाताला काम नाही, बेकारी वाढलेली आहे. आणि तुम्ही दीड हजार बहिणीला देता. आज तेलाच्या डब्याचा भाव किती झाला आहे? सोळाशेला तेलाचा डबा होता, बावीसशे रुपये झाला आहे. म्हणजे बहिणीला द्यायचं आणि भाऊजीच्या खिशातून पैसे काढायचे, हा दिवसाढवळ्या डाका आहे. हे गोरगरीब कष्टकरी शेतमजूर यांना कुठेतरी कामाला हात हाताला काम पाहिजे. आणि जो बेकार, जे माझे नोकर भरती नाही, कर्मचारी शिकून मोठमोठे इंजिनियर डॉक्टर झालेत, खूप बेकारी वाढलेली आहे. काय करायचं ते लेकरांना? प्रत्येक मुलाच्या हातामध्ये दहा दहा पंधरा पंधरा हजाराचा वीस वीस हजाराचा मोबाईल घेऊन त्याचा डेटा संपत नाहीत. पोरांचे बोटं वाकडे व्हायची वेळ आली मोबाईल चालून चालून, डोळे सुन्न होतात, मेमरी हँग होते. एवढी समस्या अवघड आहे. म्हणून मी विनंती करतो, अगोदर कामगार, अगोदर या जे सुशिक्षित युवा पिढी आहे यांना हाताला काम द्या. काम दिल्यानंतर आम्ही बहिणी बघू, भाऊ बघू, लाडका भाऊ बघू, जावाई बघू. आणि तुम्हाला काही योजना आणायची, अगोदर युवा संघटना आहे, युवा जे आहेत त्यांच्या कामाला हात हाताला काम दिलं पाहिजे. आणि जे प्रत्येक गावामध्ये सत्तर ते ऐंशी पोरांचे लग्न होत नाहीत, मुली भेटत नाहीत, कारण तो बेकार आहे. त्याच्या जर हाताला काम असेल, दोन पैसे कमवत तर मुलगी भेटेल ना, त्याचा संसार होईल, मायबापाला सुखी समाधानाचे तो घेऊन सुखी समाधान सांभाळेल. परंतु माझ्या लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे देताय आणि तेच भाऊजीच्या खिशातून पैसे काढताय, हे मी वे माझं वैयक्तिक मत आहे.
मला सांगा, जसं आता तुम्ही लाडक्या बहिणीबद्दल त्या योजनेबद्दल बोललात, हे राज्यात दोन पक्ष फुटले, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, मी काय मोठा राजकारणी नाही आणि विश्लेषक विश्लेषकसुद्धा नाही, मी सर्वसामान्य नागरिक आहे.
हा, सर्वसामान्य मतदार म्हणून, नागरिक म्हणून काय वाटतं?
मला त्या विषयावर मी बोलण्यासारखा अभ्यासक नाही आणि माझला मला जे वाटते ते बोललो. धन्यवाद. जय भीम.
ओके, दादांचं म्हणणं आहे मला जे वाटलं ते मी बोललो. आणि त्या त्या त्यांनी हे सांगितलं की लाडक्या बहिणीला जरी पैसे देत असलं सरकार तरी लाडक्या भाऊजीकडून ते काढून घेते, अशी टीका त्यांनी केली. आपण प्रयत्न करू, इथं सुद्धा काही नागरिक आहेत ते बोलतील का. मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आले.
कसं वाटतं हो, योजना बिजना आली, डायरेक्ट बँक खात्यावर पैसे आले तर?
चांगलं वाटते, काय वाटते, आता बंदच केल्यात की.
आता बंद केल्यात?
हम्म.
नाही, बंद नाही, त्या आचारसंहितेचा विषय. पण मला सांगा काय केलं पैशांचं त्या?
काय घरालाच गेले ना.
कसं वाटतं सरकारने अशी योजना आली, थेट तुमच्या अकाउंटला पैसे आले यावेळी तर?
चांगलं वाटलं. हम्म.
मग आता तुम्ही मतदान करताना या योजनेचा विचार करणार का? जे तुमचे स्थानिक प्रश्न असतात, पाणी असेल, रस्ते असेल, याचा विचार करणार?
सारी सोय करावं लागते ना.
मावशींचं असं म्हणणं आहे की त्यांना चांगलं वाटलं योजना आली तर, पण सगळी सोय करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. दादा तुला काय वाटतं? एक तरुण मत दादा बोलायला तयार नाही, इकडे हे दादा बोलतात का बघायत. काय मामा सध्या काय वातावरण आहे निलंग्यात तुमच्या?
एक नंबर वातावरण आहे.
कुणाची हवा चालली आहे? संभाजी भैयांची चालली आहे, अभय दादांची चालली आहे?
अभय दादा.
हा तो दादा म्हणला म्हणून बोलू नका, तुमच्या मनातलं सांगा,
<laughs> हा,
तुमच्या मनातलं सांगा.
सध्या चालू आहे चर्चा, पर आता बघू काय होत.
सामना टफ होऊ लागला हो का वन साइड होऊ लागला हो?
का
सामना म्हणला इलेक्शनचा टफ होऊ लागला हो का वन साइड होऊ लागला हो?
सामना आता बघू काय होते आता.
दादा दादा थोडे कन्फ्युजन मध्ये दिसतात आपल्याला. त्यांना हा अंदाज येईना की सामना टफ होतोय, सामना वन साइड होतोय की नेमका कसा होतोय. पण आपण एकंदरीतच या बाजारपेठेतल्या लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांचं असं म्हणणं आहे की लाडक्या बहीण योजनेचा फायदा झाला, पण महागाईचा प्रश्न सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. काही जणांनी असं सुद्धा मत मांडलं की या जिल्ह्याला दोन मुख्यमंत्री जरी लाभले असले तरी इथं विकास झाला, पण तो म्हणावा असा झाला नाही. इथं उद्योगधंद्यांचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. पण निलंगा विधानसभा मतदारसंघात स्थानिक मुद्द्यांवर गणित फिरणार आहे. आता हे स्थानिक मुद्दे कसे प्रचारात येतात, त्यावरून नेमकं राजकारण कसं होतं यावर ठरेल निलंगा विधानसभा मतदारसंघात नेमकी हवा कुणाची. तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे कमेंट्समध्ये सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.